Good afternoon. तर आता सांजेची वेळ झालेली आहे. तर आता आमच्या मम्मीने ते पाला जमा करायला घेतलेला आहे ते गुरुवारचं बाजारचं. तर चला तुम्हाला दाखवतो. चिकूचा पाला आहे हा बघा, चिकूचा पाला, हा फणसाचा पाला. यो कोणता पाला आहे? यो चिकूचा पाला आहे ना, यो सीताफळीचा पाला आहे. यो चुकी झाली माझ्याकडून. आणि हा पेरूचा पाला, आंब्याचा पाला आणि फणसाचा पाला. आणि इकडे दोन असे चार पाच बांधून झालेला आहे. तर हा बघा असे बांधतात इकडे. हा झेंडूचा फूल आणि दुर्वा, फणस, चिकूचा पाला, पेरूचा पाला, सीताफळचा पाला, आंब्याचा पाला आणि हा दुर्वा इकडे. आणि आता आताच आणला इकडून आम्ही. आणि इकडे एक काजीचा दुसरा बाजार आहे. तर चला बघायला जाऊ तो. तर इकडे आजीचा पाला हा बघा, म्हणजे बाजार हा बघा, आपल्या आजीचा बाजार इकडे भरलेला आहे. यो दोन तीन असे बांधून झालेला आहे तिकडे.
तू दादा फोन कर.
हे बघा, चला आता जाऊ इकडे. आणि मम्मी तिकडे काय पाणी भरायला लागलेलं आहे. आता आता भेटू नंतर तुम्हाला. एक फुल दाखवायचं आहे तुम्हाला. हा बघा, कमेंट करून सांगा कसा वाटतं तुम्हाला. तर हा एक फूल आहे बघा, किती छान दिसतो. तर तुम्हाला फुल कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता घरात जाऊ. तर आता आपण आत जाऊन नाही येऊ. हे बघा इकडे हे चीक लागलेला आहे ते फणसाचं हाताला. तर चला साफ करून येऊ लगेच.
तरी आपली मम्मी पण आहे इकडे.
तर मम्मीने आता चहा बनवलेला आहे बघा, त्याच्यात खाऱ्या घेतलेल्या आहेत आणि चहा. तर पेऊ आता मस्त. चला तर बघा इकडे आता मम्मी या पात्र्या बांधायला लागलेल्या आहे. पात्र्या याला सांगतात आमच्याकडे पात्र्या. तर या बघा पात्र्या बघायला लागले.
काय गुरुवारचा पाला येतो, गुरुवार मार्गशीर्ष महिन्यात.
हा गुरुवारचा पाला येतो मार्गशीर्ष मध्ये, पूर्ण लोक ठाण्याला घेऊन जातात आणि विकून नाही येतात. तर हा पाला आहे. आणि झेंडूची फुला पण आणि इकडं ना मम्मीने यो बांधायला लावलेला इकडं. हा बघा झेंडूचा फुल, दोन कलर असतात, तुम्हाला माहिती नसेल तर,
हो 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 माहिती नाही वाटत.
एक पिवला आणि एक लाल, नाही भगवा भगवा बघू शकता. तर तुम्हाला पण विकायचा असेल पाला तर आंब्याचा पाला लागेल तुम्हाला गुरुवारचे. आणि सराई अभ्यास दिलेला आहे तर त्या अभ्यास करायला जायला लागेल. थोडासा पात्र्या बघून जाव.
नंतर इथं बा हाबीस करणं मग तोडायला बांधून ठेवायला लागलं, बांधून जाता जात तिथपर्यंत.
ओ ये. तर हा अभ्यास दिलेला आहे आमच्या सरांनी. हा बघा, हा आजचा आहे डेट बघा पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस. आणि हा इकडे एक आणि हा एक वीस पाठ करायला सांगलेला आहे. तर चला पाठ करू. कार्यक्षम ॲक्टिव्ह म्हणजे कार्यक्षम, ॲक्टिव्ह म्हणजे कार्यक्षम. A C T I V E active म्हणजे कार्यक्षम. A G I L E agile म्हणजे चप्पल. A N G R Y angry म्हणजे रागावलेला. A double T R A C T I V E active active म्हणजे आकर्षक. B E A U T I F U I L beautiful म्हणजे सुंदर. बी I ji big म्हणजे मोठा. B L I N D blind म्हणजे अंध. तर तर असा तुम्हाला वाचायला लागेल. तर हा वाचून घ्यावं लगेच, वीस पाठ करायला सांगलेला आहे. तर आता आपला अभ्यास करून झालेला आहे, थोडंसं वाचलं मी. तर बघू शकता अजून मग मी पाला बांधतोय गुरुवारचा. तर दादा आलेला आहे बघा, हे वहिनी आलेला आहे बघा,
आज दोन पार्ट्या.
दोन पार्टीचे व्हिडिओ बनव.
हे वहिनी दादा आलेला आहे बघा इकडं. खाऊ बिऊ आणलेला आहे का नाही? खाऊ तर नाही आणलेला आहे तसा.